आज आपण एक गणिती खेळ खेळणार आहोत. तुमच्यासमोर मी काही साहित्य ठेवलं आहे आणि त्या साहित्यामध्ये एका टोपलीमध्ये मी कवड्या ठेवल्यात, आहे की नाही? बघा, ती कोणकोणत्या रंगाच्या कवड्या आहेत?
लाल, निळा, पिवळा.
हां, लाल, निळ्या आणि पिवळ्या.
पिवळा.
बघा, लाल रंगाच्या कवड्या ह्या एककाच्या आहेत, पिवळ्या रंगाच्या कवड्या ह्या दशकाच्या आहेत आणि निळ्या रंगाच्या कवड्या ह्या शतकाच्या आहेत. आणि तुमच्यासमोर मी काही गोल ठेवलेत, तर ती कवड्या घेऊन तुम्हाला त्या गोलमध्ये टाकून खेळायचं आहे आणि किती दशक, किती शतक आणि किती एकक आहेत ती ओळखायचेत. कोण खेळेल सुरुवातीला? तू दिनू. बरं, घे कवड्या, घे भरपूर असं मुठीनं घे, घे आणखीन घे. बघ कोणकोणत्या कवड्या किती पडल्यात?
निळ्या दोन, लाल दोन, पिव नाही, ला, लाल तीन, पिवळे एक.
हां हां मग शतकाच्या किती आहेत बघ त्याच्यात?
दोन.
शतकाच्या दोन, दशकाच्या किती आहेत बघ?
दोन. एक.
एक आणि श एककाच्या तीन.
तीन.
किती झाले बघ बरं ते? किती शतक आहेत? शत शतकाच्या कवड्या किती आहेत?
दोन. दोन.
दोन आहेत. मग किती शतक झाले ते?
दोनशे.
दोन शतक दोनशे.
दोनशे.
दशक किती आहेत?
दहा. दोनशे दहा.
दशक किती आहेत?
दहा.
दशक किती आहेत?
एक.
एक दशक. एक दशक म्हणजे किती?
दहा.
दहा. किती झाले ते? दोनशे आणि दोनशे आणि दहा,
दोनशे दहा.
दोनशे दहा. आणि एककाच्या किती आहेत?
तीन.
तीन. मग दोनशे दहाच्या पुढं तीन किती झाले?
दोनशे तेरा.
दोनशे तेरा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
मॅडम, मॅडम, हे कसं केलं बघा.
आता कोण खेळते? कोण खेळते आता? हां महेश्वरी,
माझं झालं.
तू ती घे की, ती घे की गोल तुझ्यासमोर. हां घे, हां घे ती कवड्या. दुसऱ्या घे, अजून पाहिजेत का तुला त्याच्यातल्या? घ्या. हां टाक. बघ कोणकोणत्या किती पडल्यात ते.
दोन.
दोन कशाच्या आहेत त्या?
दशकाच्या.
लाल कवड्या कशाच्या आहेत?
शतक.
लाल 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 कशाच्या आहेत?
एकक. एकक.
एककाच्या आहेत. किती एकक पडलेत मग? दोन.
दोन.
ती कोणत्या रंगाच्या आहेत?
पिवळ्या.
पिवळ्या. किती आहेत पिवळ्या रंगाच्या?
दोन.
दोन. अजून निळ्या रंगाच्या किती आहेत?
दोन.
दोन. मग निळ्या रंगाच्या कशाच्या आहेत कवड्या?
शतकाच्या.
शतकाच्या. किती शतक आहेत मग?
दोन.
दोन शतक म्हणजे किती आहेत त्या?
दोनशे.
दोनशे. आणि किती दशकाच्या कवड्या कोणत्या आहेत?
दोन.
दशकाच्या दोन आहेत. दोन दशक म्हणजे किती?
दोन दशक दोनशे.
दोन दशक. दोन दशक किती अंकिता? दोन दशक
दोनशे.
दोनशे वीस. पण दोन दशक म्हणजे किती?
एकशे चोवीस.
दोन दशक दोन दशक किती?
वीस.
वीस. मग तसं सांगा की दोन दशक वीस, दोनशे वीस.
वीस.
आणि एककाच्या किती आहेत? तिथं बघ की एककाच्या किती आहेत?
दोन.
दोन. दोन एकक आहे की नाही? दोनशे वीस आणि दोन किती झाले मग? दोनशे वीसच्या पुढे दोन मोजा. दोनशे मोजा.
दोनशे चाळीस.
दोन एकक. दोनशे वीसच्या पुढे मोजा. अंकिता तू मोज. दोनशे दोनशे वीसच्या पुढे दोन मोजा. कोण मोजते?
बावीस.
हां हां मोज. हां, दोनशे बावीस.
बावीस. बावीस.
बघा दोन कसं मोजायचं? दोनशे वीसच्या पुढं दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे असं मोजावं लागते.
वीस बावीस. बावीस.
अजून कोण खेळणार आहे? हां हां खेळ खेळ लवकर. हम्म. सांग कोणत्या किती कवड्या आहेत ते.
एककाच्या एक तीन.
मोठ्यानं सांग.
एककाच्या तीन.
हां.
दशकाच्या दोन.
हम्म.
दशकाच्या शतकाची
शतकाच्या शतकाचे. हां, मग किती झाले भक्ती? शतकाचे किती आहे?
शंभर.
हां सांग. एक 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 आहे म्हणजे किती शतक? एक शतक आहे की नाही? किती झाले मग?
शंभर.
शंभर. आणि सांग दुसरे आता. हां, दोन दशक किती झाले?
दशक.
दोन दशक.
एकशे वीस.
बरं, एकशे वीस. दोन दशक म्हणजे वीस. हां, एकशे वीस आणि तीन
द एक.
एकक. मग एकशे वीसच्या पुढं तीन मोज तीन आता.
एकवीस बावीस, तेवीस.
एकशे म्हण.
एक एकशे तेवीस.
एकशे हां एकशे तेवीस. मग ते एकशे वीसच्या पुढं तीन मोज की. एकशे वीस, एकशे एकवीस असं.
एकशे वीस, तीस,
ती कवड्या घेऊन मोज, ती कवड्या घेऊन मोज.
एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस.
अरे एकशे एकवीस, एकशे बावीस असं मोज.
एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस.
तर मग तसं मोजायचं होतं. कोण खेळतंय महेश्वरी? भाविक तू? पार्थ? हां, पार्थला द्या. घे रे त्या टोपल्यातल्या कवड्या घे, टोपलीतल्या घे अजून. हां खेळ, टाक. किती पडल्यात बघ.
मॅडम जरा इकडं बघावं.
शतकाच्या किती आहेत?
चार.
हां ठेवू बाजूला. अजून?
दशाच्या दोन.
दशकाच्या दोन. बरं, अजून?
एक एकच्या दोन.
दोन. मग किती झाले सांग आता. शतकाचे किती? शतक मोज किती आहेत ते. हां हां मोठ्यानं सांग,
शंभर. दोनशे.
मोठ्यानं सांग.
दोनशे.
हां
तीनशे. चारशे.
चारशे. आणि दशक किती आहेत? दशक दशक हां किती किती आहेत?
दोन.
दोन दशक आहेत है की नाही? दोन दशक म्हणजे किती?
मॅडम मॅडम
वीस. बरं बरं. मग किती झाले ते चारशे? किती झाले? चारशे
मॅडम
चारशे वीस झाले. आणि ती एकक किती?
पंचवीस.
एकक किती होते?
दोन.
दोन एकक होते. मग वीस आणि दोन किती झाले? वीसच्या पुढं मोज. एकवीस, बावीस.
चारशे बावीस.
हां किती झाले बघा, किती झाले?
चारशे बावीस. चारशे बावीस.
चारशे बावीस. मग असं खेळ खेळणार का?
आ
छान होता का खेळ?
आ आ.
आवडला का? कवड्या टाकून खेळायचं.